नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण कुरकुरीत पालक ब्रेड पकोडा करत आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत, 6 ते 7 स्लाइस आहेत. थोडीशी पालक चिरून घेतली, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा अगदी म्हणजे अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण एक मोठं बाउलमध्ये पाणी घेऊया. हे बघा, त्याच्यामध्ये ब्रेड बुडवायचे आणि घट्ट असे पिळून घ्यायचे आहेत. ब्रेडच्या कडा वगैरे काढलेल्या नाही आहेत मी, तरीसुद्धा ब्रेड भजी ही कुरकुरीत होतात आणि गरम गरम खूप छान लागतात चहाबरोबर. या नक्की ट्राय करा. असे सर्व ब्रेड मी भिजवून घट्ट असे पिळून घेते. आता हे पाणी मी साईडला ठेवते, झालेले आहे. पाणी साईडला ठेवते आणि ब्रेड आपला हा सुटसुटीत करून घेते. सगळा ब्रेड सुटसुटीत करून घ्यायचा आणि आपण जे कांदा, कोथिंबीर आणि पालक बारीक चिरून ते केलेले आहे ते टाकून घेऊया. तुम्ही जर पालकच्या ऐवजी मेथी घेऊ शकता किंवा एखादा बटाटा उकडून बारीक आपलं किसून शनी टाकू शकता, उकडून किसून टाकू शकता. खूप छान होती ही ब्रेड भजी. आता साहित्य सांगते तुम्हाला. तर मी 250 ग्रॅम बेसन घेतले, 1 चमचा तांदळाची पिठी, पांढरे तीळ 1 चमचा घेतला, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे आणि 4 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ टाकून मी वाटून घेतलं आहे. अर्धा चमचा हल्दी पावडर आणि आला आणि लसणाची पेस्ट. आता हे सर्व साईडला ठेवूया आपण. जिरे टाकतो आपण अर्धा चमचा, ओवा टाकतोय हातावर चोळून. फ्लेवर खूप छान येते ओवामुळं, हातावर चोळून टाकायचा. तीळ टाकतोय आपण, पांढरे तीळ 1 चमचा घेतलेला आहे. आणि आपण जो ठेचा करून घेतला आहे, परत एकदा सांगते, मिरची 4 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि मीठ हे घेऊन मी वाटून घेतलेलं आहे. मिठाचा वापर आपल्याला शेवटपर्यंत करायचा नाहीये. तांदळाची पिठी टाकतोय आणि अर्धा चमचा आला आणि लसणाची पेस्ट टाकतोय. चव खूप छान येते या भजीला आला लसूण पेस्टमुळं. आता बेसन टाकतोय. बेसन पण लागल तसंच टाकायचं आहे आपल्याला, एकदम टाकायचं नाहीये बेसन.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि ब्रेड आपला ओला आहे त्यामुळं पाण्याचं प्रमाण पण आपल्याला कमी लागणार आहे. हे बघा, आता बेसन पण आपल्याला टाकावं लागेल थोडंसं, लागेल तसंच बेसन घ्या आपण. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं बेसन घेते, 1.5 चमचा बेसन घेते मी. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही आहे आणि जास्त सैलसर. थोडंसं पाणी लागलं आहे आत्ता, 1 किंवा अर्धा चमचा असेल तर व्यवस्थित मिक्स करायचं. ब्रेड ओला असल्यामुळं आपल्याला जास्त पाणी लागलेलं नाही. तेल पण छानसं गरम झालेलं आहे. आता भजी आपण टाकून घेऊया. तेल पण आधी छानसं गरम करा आणि भजी टाकायच्या आधी 5 मिनटं आधी गॅसची फ्लेम कमी करा आणि मग भजी टाका, म्हणजे आपले भजी एकदम करपणार नाही आहेत आणि व्यवस्थित सगळ्या बाजूनी भजी आपली तळली जाते. व्यवस्थित सारखं हलवत राहायचं. सारखं हलवत राहिल्यामुळं सगळ्या बाजूने व्यवस्थित तळली जाते आपली भजी. आता काढूया, झालेली आहे तळून आपली. हो का, एका प्लेटमध्ये काढून घेते. खूप कुरकुरीत झालेत पण एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला जवळ दाखवते, कलर पण बघा किती छान आलाय. आता दुसरी बॅचसुद्धा टाकूया आपण. आता मोठी साईज टाकते जरा साईज. हो का, झालेले आहेत. काढते आता ह्यासुद्धा. असे सगळी भजी मी तळून घेते. हे का, कलर बघा ना किती छान आलाय त्याचा, मस्त कलर आलाय. तयार झालेले आहे आपले पालक ब्रेड पकोडा. रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. एक तोडून दाखवते, वरनं कुरकुरीत आतनं सॉफ्ट आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आजची ही रेसिपी इथेच संपवते. पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय.